शहादा तहसील कार्यालयामध्ये भांडे व कार्ड घेण्यासाठी खेडोपाड्यातील महिला व पुरुष लहान मुलं बाळं सोडून, आपला कामधंदा सोडून पाच वाजेच्या दरम्यान तहसील कार्यालयामध्ये रांगेत उभे राहतात व तेही उन्हातान्हात. तरी देखील तीन तीन चार चार दिवस नंबर लागत नाही व अधिकारी येतात आणि सांगतात की पंधरा दिवसांनी या व कार्ड वाटप करणारे सांगतात की मशीन बंद पडलेले आहे. ज्या आदिवासी महिला दोनशे रुपयाने रोजाने कामाला जातात त्यांचं काय? अधिकाऱ्याला तर महिन्याला पगार आहे, पण जे गोरगरीब जनता यात पिळली जात आहे. शासनाने याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे ही माझी विनंती. Crime twenty four Pardafash News, Shahada.
तर काय?